देव या ठिकाणची प्रार्थना महाराष्ट्रातल्या लोकांसाठी आशीर्वादाचं कारण बनत आहे. पण आम्ही एकत्र जमतो ते काय आमच्या शरीराला सवय लागली म्हणून नाही. आम्ही प्रार्थना करतो तो काही आमचा हॉबी किंवा तो छंद नाही, तर देवाला काम करण्याचं माध्यमच प्रार्थना आहे. यास आम्ही प्रार्थना करतो, या प्रार्थनेच्या द्वारे देव काम करतो. कारण शास्त्रामध्ये लिहिलं, मागा म्हणजे मिळेल. आम्ही मागतो आणि देव देतो, बाकी दुसरं काही नाही. देवाची इच्छा आहे जे आशीर्वाद या दिवसामध्ये त्यानं महाराष्ट्रासाठी राखून ठेवले, महाराष्ट्रासाठी बरं का, नुसते शिलोसाठी नाही, महाराष्ट्रासाठी. शिलो माध्यम आहे बरं का, आम्ही फक्त माध्यम आहोत, त्याच्या योजनेप्रमाणे काम करणारे लोक आहोत. आणि या माध्यमातनं देव अनेक लोकांच्या जीवनामध्ये काम करत आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमची तुम्ही जे लोक या मंडळीशी संलग्न लोक आहात, अगदी लहान लेकरापासून वृद्धापर्यंत प्रत्येक व्यक्ती फक्त प्रार्थनेनंच हे सगळं चालू आहे. हा तुमचा सहभाग आहे. मी तर म्हणतो एवढं मोठं काम महाराष्ट्रामध्ये देव करत आहे ना, तर त्याच्यामधले भागीदार तुम्ही आहात, तुम्ही पार्टनर आहात, तुम्ही पार्टनर आहात की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रेयर करत आहात, तुमचं धन त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवत आहात, आणि तेही कुठल्या प्रकारची शंका मनामध्ये न धरता, आहे की नाही? जेव्हा शंका येते तेव्हा काम थांबतं, जेव्हा विश्वास येतो तेव्हा काम वाढतं. आणि म्हणून तुम्ही विश्वासानं हे करत आहात, विश्वासानं करत आहात. परंतु आनंद वाटतो की खूप मोठं काम या दिवसात देव करत आहे आणि याच्यापेक्षा मोठं काम आता होणार आहे. वेगवेगळ्या भागामध्ये ज्या जातो त्यास आम्हाला कळतं लोक वचनाचे प्रचंड भुकेले आहेत, प्रचंड, नाही का? येशू ख्रिस्त शिष्यांशी बोलताना शिष्यांनी त्याला प्रश्न केला, तुम्ही आमच्याशी दाखल्याने का बोलता? त्या येशू त्यांना काय माहिती म्हणतो माहिती आहे का, हे जे रहस्य आहे जगापासून लपलं जावं, तुम्हाला कळावं म्हणून ते मी बोलत आहे. आता मला ते कळतंय, जे तुम्हाला ऐकायला मिळतं ना ते रहस्य, सिक्रेट आहे. आणि हे पुष्कळ लोक त्याच्यासाठी वंचित झालेले आहेत, वंचित. मला आनंद वाटतो की पुष्कळ लोक जास्त ते वचनाचं प्रगटीकरण आणि ते देव सहज देतो. अरे याच्यामध्ये माझं काहीच नाही बरं का ना, मग मी कुठं बायबल कॉलेजला गेलो ना, कुठं रात्रंदिवस बायबल वाचतो, जेवढं वाचतो ना, पण देव रिव्हील करतो, पवित्र आत्मा. देवाला गरज माहिती आहे नाही का. डोंगरावरती ज्यावेळेस शिष्यांकडे काही नव्हतं तर छोट्या मुलाच्या पाच भाकरी दोन मासे घेऊन देवांना आशीर्वादित, उपलब्ध जे आहे, सांगण्याचं तात्पर्य जे उपलब्ध आहे देव त्यातून मल्टिप्लाय करतो.
मी उपलब्ध आहे, देव मला वापरतो. आणि माझं श्वास सेवा आहे. म्हणजे सेवा, मी जर श्वास घ्यायला बंद केला तसं मी सेवा जर बंद केली तर माझा श्वास बंद होईल. त्यामुळं सेवा हे जीवनामध्ये इतकं रुजलंय, इतकं रुजलंय की सेवेशिवाय दुसरा विचारच येऊ शकत नाही. उठता बसता चालता बोलता आत्म्यांचं तारण, आत्म्यांपर्यंत पोचणं, एक एक व्यक्तीला प्रभूमध्ये स्थिर करणं आणि त्याच्याशी बोलणं, वार्तालाप करून त्याच्या जीवनातलं कमी पण काढणं आणि त्याला देवाशी जोडलं जावं, हाच उद्देश आहे. आणि त्याच उद्देशानं हे चर्च आहे. या चर्चची घटना पण दुसरी काही नाही. आम्हाला आमची घटना नाहीत, प्रत्येक चर्चला स्वतःची घटना असते, त्यांना त्यांची तत्व असतात. पण आमच्या चर्चचं तत्व सेवा आहे.
Hallelujah.
या चर्चचं तत्व, प्रिन्सिपल काय? सेवा आहे. आणि आम्ही ते करत असताना ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला योगदान देता येतं तसं तसं तुम्ही करत आहात. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुमची इथली गुंतवणूक हंड्रेड पर्सेंट फ्रुटफुल आहे, फल फलद्रूप होणारी गुंतवणूक आहे.
Amen. Hallelujah.
आणि त्याचं फळ पण तुम्ही चाखत आहात, मी चाखत आहे.
Hallelujah.
प्रभूला किती दिलं याच्यापेक्षा प्रभूनं मला किती दिलं हे विचारलं ना तर माझ्याकडे सांगण्यासाठी शब्द नाहीत.
Hallelujah. Hallelujah.
मग मी काय दिलं याच्यापेक्षा प्रभूनं मला जे दिलं ते बघितलं तर माझी मान खाली जाते.
Hallelujah.
आपण तेवढ्या योग्यतेची नव्हतं, पण प्रभूनं आपल्याला दिलं. प्रिचिंग तर हा सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास एवढं प्रिचिंग करतो मी गेल्यावर. आणि लोक ते ऐकताना सुद्धा लोकांना दोन तासाने विचारलं, अजून ऐकायची इच्छा आहे का? एकदम जोशात हा तर अजून बोला. मग मी उपलब्ध आहे, देव मला वापरतो.
Hallelujah.
आणि माझं श्वास सेवा आहे. म्हणजे सेवा, मी जर श्वास घ्यायला बंद केला तसं मी सेवा जर बंद केली तर माझा श्वास बंद होईल. त्यामुळं सेवा हे जीवनामध्ये इतकं रुजलंय, इतकं रुजलंय की सेवेशिवाय दुसरा विचारच येऊ शकत नाही. उठता बसता चालता बोलता आत्म्यांचं तारण, आत्म्यांपर्यंत पोचणं, एक एक व्यक्तीला प्रभूमध्ये स्थिर करणं आणि त्याच्याशी बोलणं, वार्तालाप करून त्याच्या जीवनातलं कमी पण काढणं आणि त्याला देवाशी जोडलं जावं, हाच उद्देश आहे. आणि त्याच उद्देशानं हे चर्च आहे.